आसनगाव मुंढेवाडी येथे घडली दुर्दैवी घटना. भारंगी नदीपात्रात तीन तरुण गेले वाहून. आत्ताच्या घडीला एक मोठी ब्रेकिंग आपण आसनगाव येथून पाहतोय. आसनगाव मुंडेवाडीजवळ तीन तरुण नदीपात्रात वाहून गेल्याची घटना घडली. मिळालेल्या माहितीनुसार आज सायंकाळी गणपती बाप्पाचे विसर्जन मुंडेवाडी गणेश घाटावर सुरू होते. याच दरम्यान पाण्यात पोहताना एक तरुण बुडाला असता पाच तरुणांनी त्याला वाचवण्यासाठी पाण्यात उडी मारली. यामध्ये पुन्हा दोन तरुण बुडाले असून तिघे सुखरूप बचावले. घटनास्थळी पोलीस व जीवरक्षक दल सदस्य दाखल झाले असून तरुणांचा शोध सुरू करण्यात आला आहे. या तिघांपैकी एकाचा मृतदेह शोधण्यात जीवरक्षक दलाला यश मिळाले असून इतर दोघांचा शोध सुरू आहे.